हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि पुन्हा मी तुमच्याशी आज माझं morning to night routine share करणार आहे. तर आज सकाळीच व्हिडिओची सुरुवात केली नाही, कारण सकाळी तर 6:30 वाजता मी उठले आहे, तेव्हापासून माझी कामं चालू आहेत. रियांशला तयार करून शाळेत पाठवलं आणि आज अश्विनला जिमला जायची इच्छा होत नव्हती, त्यामुळे आम्ही ठरवलं की स्टार बाजारमध्ये जायचं आणि आठवड्याभराच्या भाज्या आणि फळं घेऊन यायचे. फळं तेवढी मिळाली नाही आणि फळं आधीही घरी होती, त्यामुळे भरपूर अशा भाज्या घेऊन आलेले आहे. आणि यायला 10, 10:15 वाजलेत बघा. तर आल्यानंतर सगळ्यात आधी मला नाश्ता बनवायचा होता, पण त्याआधी मी डाळ आणि तांदूळ भिजत टाकते. म्हणजे अर्धा एक तास जर ते व्यवस्थित भिजले ना की डाळ भात आणि वरण मस्त मऊ शिजतो आणि टेस्टही छान येते. आणि नाश्त्यामध्ये आता काय बनवायचं, तर सध्या प्रोटीनवाला ब्रेकफास्टच रोजच्या रोज होतो, काही दिवस सोडले तर. तर आजही अंडा ब्रेड खायची होती आणि स्टार बाजारमधून मी ब्रेड घेऊन आले. सगळ्यात आधी आता ज्या भाज्या आणल्या आहेत त्या साईडला काढते. आणि हे आठवड्याभराचं काम आहे ना, ते वाटतं आपल्याला कठीण, रोजची भाजी आणून करण्यापेक्षा कधीही केक हे जे काम आहे ते एका वेळेला थोडंसं जड वाटतं, पण आपलं रोजचं जे काम आहे ना, भाजी निवडायचं, भाजी कट करायचं किंवा कुठली भाजी करायची ती आणायची कधी, हे सगळं टेन्शन दूर होतं. म्हणून ही एक आठवड्याभराची एकच दिवसाची मेहनत असते, पण ती आठवडाभर ना आपल्याला खूप फायदेशीर ठरते. म्हणून कधीही मिनिमम 5 तरी भाज्या आपल्या घरात असायलाच हवा, म्हणजे आपल्याला वेळेवर भाजी आणायची गरज पडत नाही. तुम्हालाही मी याआधी खूपदा सांगितलं आहे की आठवड्याभराची प्रिपरेशन मी कशी करून ठेवते आणि कशी करायला पाहिजे. तर आज अंडा ब्रेड खायची इच्छा झाली होती आणि हा अगदी 5 मिनिटात बनणारा ब्रेकफास्ट आहे. प्रोटीनयुक्त असं मी म्हणणार नाही, पण अंडा आहे म्हणजेच प्रोटीनही आहे. त्यानंतर आज ना मला हळदी कुंकू करायचं होतं, म्हणजे आज करायचं नाही आहे, पण हळदी कुंकाचं वाण मला आज आणायचं होतं. आणि खूप दिवसापासून ना मी हे कॉफी मग आहे ते घेऊन ठेवले होते, एका काकांजवळून घेतले. आणि या कपची खरी प्राईस तर जर तुम्ही एखाद्या मॉलमध्ये किंवा स्टार बाजारमधून जरी घेतले, रिलायन्समधून जरी घेतले ना, तरी 60-70 रुपयाला एक कॉफी मग मिळतो. पण ते काका होते, त्यांची गाडी होती आणि त्यांच्याजवळून मी थोडं छोटं मोठं सामान घेतलं होतं. त्यांच्याजवळ मला असे कप मिळाले आणि 35 रुपयाला एक कप त्यांनी मला दिला. खूप छान कप आहे, जशी आपल्या नॉर्मल कॉफी मग असतात ना तसे आहेत, थोडेसे त्यापेक्षा हलके आहेत. त्याला बॉक्स मिळाला नाही, पण क्वालिटी खूप उत्तम आहे. त्या काकांजवळ त्यावेळी 10च कप होते आणि मला हळदी कुंकासाठी मिनिमम 20 क्वांटिटी तरी लागणार होती. त्या काकांचा मी नंबर घेतला आणि ते बोलले की मी शनिवारी येईल, पण अजूनपर्यंत ते काका आले नाहीत आणि ते फोनही रिसीव्ह करत नाही आहे. तरी 10 कप मला कधीतरी उपयोगातच पडतील, कारण कसं आता हळदी कुंकाचा प्रोग्राम जरी ठेवायचा तरी सगळ्यांना एकच वाण दिलेलं बरं. अर्ध्या लोकांना हे आणि अर्ध्या लोकांना काही वेगळं असं मला करायचं नाही आहे. थोडंसं कमी पडलं तर आपण एक्स्ट्राचं आणून ठेवतो, पण म्हणूनच आज मला त्यासाठी डीमार्टमध्ये जायचं आहे आणि नवीन वाणाच्या वस्तू घेऊन यायच्या आहेत. तर पटापट ज्या भाज्या धुवायच्या होत्या त्या सगळ्या धुवून घेतल्या आणि तयार होऊन पूजा केली. आणि आज डाळ पालक बनवायचा आहे, भात बनवून झालेला आहे आणि भाकरी मी आल्यानंतर वेळेवर बनवणार आहे मस्त गरम गरम. त्याआधी मागच्या वर्षी काय वाण दिलं असेल, आता मागच्या वर्षीचं तुम्हाला आठवत नसेल म्हणून मी इथे शेअर करते. हे सुद्धा मी डीमार्टमधूनच आणले होते. हे पॉपकॉर्न बॉल आहे आणि खूप छान आहेत. मागच्या वेळी दिले, खूप मस्त निघाले, मी सुद्धा वापरायला काढले आहेत काही. आणि हे जे होतं वाण ते 39 रुपीजला एक पीस होतं आणि तसंच मी यावेळी 35 रुपीजला एक आणलेलं, म्हणजे मीडियम त्याच क्वांटिटीमध्ये. आता हे जे वाण आहे ते मला मिळालेले वाण आहेत, त्यातलं मला जे हे रांगोळीचं आहे ना ते सगळ्यात जास्त आवडलं. काचेचा एखादा डब्बा किंवा एखादा प्लास्टिकचा डब्बा देण्यापेक्षा हे वाण खूप बेस्ट आहे. त्यानंतर दुसरी म्हणजे ही क्यूटशी काचेची डब्बी. खरं तर ती कशासाठी वापरायची मला माहिती नाही आहे, हिंग ठेवण्यासाठी मी ती वापरेल, पण मला ती खूप क्यूट आणि खूप गोड वाटली. जर मला ही डीमार्टमध्ये अशी डब्बी मिळाली ना, इतकी स्वस्त आहे ती, पण ती बघायलाच इतकी क्यूट आहे ना दिसायला, की मलाही मिळाली तर मी नक्की आणेल. आणि त्यानंतर ही जी स्टीलची वाटी होती ती देवासाठी देवघरात जेव्हा प्रसाद ठेवतो त्यासाठी उपयोगी पडेल. म्हणजे अशा वस्तू आणायच्या ज्या उपयोगात पडेल. सगळी कामं आवरली, त्यानंतर मी आले वाकडच्या डीमार्टमध्ये. काहीच गर्दी नव्हती, पण हे डीमार्ट इतकं छोटं आहे ना, पाहिजे ती वस्तू, सामान किंवा कपडेही या डीमार्टमध्ये मिळत नाही. तसंच झालं, काहीच ऑप्शन नव्हते, म्हणजे मिनिमम त्या प्राईजमध्ये. तर मला ज्या डब्या आवडल्या होत्या ना काचेच्या, त्या मला फक्त 6 मिळाल्यात. ॲक्च्युअल त्या मी माझ्यासाठी सुद्धा वापरू शकते आणि ऑप्शनमध्येही ठेवू शकते. खरं वाण मी घेतलेलं आहे, थोड्या वेळात तुम्हाला दाखवते. घरी आल्यानंतर फिल्टर क्लीन करण्यासाठी आले होते. सध्या ना व्हायरल चालू आहे, त्यानंतर कुठला तरी एक व्हायरससुद्धा आहे, तो पाण्यामधून पसरतो किंवा असं काही आहे, त्यामुळे पाणीही आपल्याला स्वच्छ प्यायला हवं. म्हणून फिल्टरच्या आतमधले जे सगळे फिल्टर होते ते सगळे चेंज करून घेतले आणि फिल्टर अगदी नवीन झालेला आहे. खूप उशीर झाला होता. एकदा का डीमार्टमध्ये किंवा कुठेही शॉपिंग करायला गेलो की थोडंसं लेट होतंच. आपण जी वस्तू घ्यायची आहे ती तर बघतोच, पण बिनकामाच्याही वस्तू बघतोच, बरोबर ना? <laughs> तसंच झालं, उशीर झाला. त्यानंतर हे फिल्टरचं काम चालू होतं. पटापट भाकरी बनवल्या आणि आता काय घेतलं हे दाखवते. तर ही जी काचेची डब्बी आहे यामध्ये हिंग किंवा मग अशी छोटीशी चटणी कमी बनवलेली असेल तर ती आपण ठेवू शकतो. खूपच गोड आणि खूप क्यूट दिसते. त्यानंतर मी एका दुकानात जाऊन ह्या अशा प्लास्टिकच्या टोपली किंवा मग आता फ्रूट किंवा छोटं मोठं काही सामान किंवा भाजी धुण्यासाठी असं लागतंच. जसं माझ्याकडे बघा बाजूला मी 2 टोपली ठेवलेली आहे प्लास्टिकच्या, त्यामध्ये मी भाजी धुते आणि नेहमी त्यामध्ये फ्रूट्सही असतात. तर अशा मला बऱ्यापैकी क्वांटिटीमध्ये सगळ्या अशा मिळाल्या आहेत आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. तर ही एक मला 20 रुपीजला एक मिळाली. आणि बघा हे जे बोरं मी काढले होते ॲपल बोर, ते अशा माझ्याकडे या व्यतिरिक्त काहीच टोपली नव्हती, त्यामुळे प्लास्टिकची अशी एखादी टोपली असावी आपल्या घरी, म्हणून मलाही उपयोगात पडेल जर राहिली तर, आणि मला द्यायलाही चांगलं वाण मिळालं. संध्याकाळचा बाल्कनीत बसून मस्त निवांत चहा घेते आणि तुम्ही विचारलेल्या एका प्रश्नाचं उत्तरही देते, ज्याने तुम्हाला कधीतरी हेल्प होईलच. तर आता जे मी प्रोग्राम अरेंज करते, ऑर्गनाईज करते, तर पैशांचं कसं मॅनेज करते, स्नॅक्स कसं अरेंज करता वेळेवर जर कमी पडला तर, किंवा पैसे उरले तर त्याचं काय करायचं, हे सगळं आता सांगते. तर बऱ्यापैकी मी कल्चरल कमिटीमध्ये आता प्रोग्राम्स अरेंज केलेले आहेत, पैशांचंही मी मॅनेज केलेलं आहे आणि ऑर्गनाईजसुद्धा केलेलं आहे, त्यामुळे थोडी तरी आयडिया मला आहे, त्यातून तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. एक्झाम्पल म्हणून मी आता हळदी कुंकाचं सांगते. तर आम्ही पर पर्सन 150 रुपीज कॉन्ट्रीब्युशन घेतलं होतं. 99 रुपीजचं गिफ्ट आलं आणि वरचे 50 रुपये स्नॅक्ससाठी ठेवले होते. त्यामध्ये वेफर्स, तिळगुळ, शेगाव कचोरी आणि ज्यूसची एक बॉटल. सगळं झाल्यानंतरही 200 ते 300 रुपये उरले होते. आणि असे पैसे साईडला ठेवायचे, सगळेच आपण स्नॅक्समध्ये किंवा गिफ्टमध्ये नाही घालवायचे. असे पैसे अशा वेळीच कामी येतात जर एक्स्ट्रा आपल्याला स्नॅक्स लागला किंवा ऐनवेळी जर कोणी आलं आणि आपल्याला गिफ्ट किंवा बाकीचं सगळं अरेंज करावं लागलं तर या पैशातून आपण करू शकतो. नाहीतर मग सगळ्यात शेवटी चॉकलेट्स आणून सगळ्यांमध्ये ते वाटून द्यायचे. आणि जर पैसे उरलेच, खरं तर उरायलाच नको हाच मेन मोटो असतो, पण जर पैसे उरले तर ते पैसे ना कल्चरल कमिटीचं जे आहे बॅलन्स त्यामध्ये ॲड होतात आणि ते सगळं मग गणपती प्रोग्रामसाठी आम्ही यूज करतो. त्यामुळे कोणालाही असं काही नसतं की पैसे उरलेत तर त्याचं काय होईल किंवा उरलेत की नाही उरलेत, त्याचा सगळा हिशोब ग्रुपवर टाकला जातो आणि सगळ्यांना तो माहीत असतो. त्यामुळे 100-200 रुपये कमी पडले तर कल्चरल कमिटीच्या बॅलन्समधून घेतले जातात आणि राहिले तर त्यामध्ये ते ॲड केले जातात. तर I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल आणि तुम्हालाही काही ऑर्गनाईज करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्यानंतर ज्या भाज्या किंवा जे काही मी धुवून ठेवलं होतं ते सगळं छान सुकलं आहे. आता मी डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवते. जे कट करायचं आहे ते रात्रीच्या वेळी व्यवस्थित कटही करून ठेवील, म्हणजे आठवड्याभराची माझी फुरसत.
आज परत एका ठिकाणी हळदी कुंकाला जायचं आहे आणि म्हटलं एखादा नवीन ड्रेस घालावा. तर ही एक कुर्ती मला दिसली, ज्याचा टॅगही मी अजूनपर्यंत काढलं नाही, त्याला अल्टरही करायचं आहे म्हणून ती घालण्यातही आली नाही. तर लवकरात लवकर त्याला अल्टर करून आणते, म्हणजे या हळदी कुंकाच्या दिवसांमध्ये ना ड्रेस, कुर्ती आणि आणखी काही नवीन असेल तर घालता येते. पण आज मला साडी नेसायचीही इच्छा नव्हती आणि जो नॉर्मल सलवार सूट ओढणीवाला तोही घालायची इच्छा नव्हती, म्हणून माझ्याकडे जो साडीचा ड्रेस शिवला आहे ना तो मी काढला. तसंही खूप दिवसापासून तो घातलाच नव्हता. तर तुम्ही हा पहिल्यांदा बघत असाल, कारण जवळपास एक वर्षाआधी किंवा गणपतीमध्ये कदाचित मी हा घातला असेल. मस्त ट्रेडिशनल ड्रेस आहे आणि खूप आवडतो मला, त्याचा कलरच इतका सुंदर आहे आणि घातल्यानंतर तो अजून क्यूट दिसतो. तर ह्याच्या खाली असं पूर्ण अस्तर लावलं आहे आणि साडीचा हा ड्रेस शिवला होता. आईची साडी होती, आई ही साडी नेसत नव्हती, त्यामुळे म्हटलं की ड्रेस शिवून बघावा, पण मला खूप आवडला आहे. तर असा ड्रेसही छान दिसतो, पण मला ताईंनी ना एक बेल्टसुद्धा करून दिला आहे. म्हणजे हा काय होतं, अगदी पोटावर ना त्याच्या प्लेट्स आहे, त्यामुळे पोटाचा जो भाग आहे किंवा कमरेचा जो भाग आहे ना तो खूप मोठा दिसायला लागतो आणि आपण ऑलरेडी जर लठ्ठ असाल तर अजून लठ्ठ दिसतो. तर ते चांगलं वाटत नसेल तर असा बेल्ट लावायचा, म्हणजे पोटाचा भाग आहे ना तो थोडासा कमी होतो आणि तसंही प्लेट्स आहेत तर तो भाग जास्त दिसणारच. प्लेट्सच्या जागी तुम्ही प्लेन ड्रेसही शिवू शकता, तोही खूप छान दिसेल. आता रोज हळदी कुंकाला जाताना एक हलका फुलका मेकअप तर करूनच जाते आणि त्यासाठी मी काय काय वापरते हे आज शॉर्टकटमध्ये तुमच्याशी शेअर करते आणि तुमची तशी कमेंटही होती. तर बऱ्यापैकी जे मी वापरते ते सगळे प्रॉडक्ट्स मी काढून ठेवलेले आहे आणि कसं कसं यूज करायचं किंवा कशा स्टेप्स आहे हे पण सांगते. तर सगळ्यात आधी मॉइश्चरायझर, तर इथे एम कॅफिनचं आणि 2-3 आणखी मॉइश्चरायझर्स आहे माझ्याकडे, ते मी यूज करते. तर इथे मी तुम्हाला एम कॅफिनचं दाखवलं आहे, खूप छान मॉइश्चरायझर आहे स्पेशली ड्राय स्किनसाठी. त्यानंतर जर दुपारच्या वेळी तुम्ही जात असाल तर सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. आता मी रात्रीच्या वेळी मेकअप करते म्हणून डायरेक्ट प्रायमर लावते आणि प्रायमरही कधीच स्किप करायचं नाही, त्यामुळे ना मेकअप नीट बसत नाही जर स्किप केलं तर. त्यानंतर आता लाईट मेकअप आहे म्हणून रोजच्या मेकअपसाठी मी इथे लॅक्मेचं CC cream वापरते आणि हे सुद्धा 98 किंवा 108 रुपीजला तुम्हाला मिळेल. त्यानंतर येतं कॉम्पॅक्ट पावडर, तर इथे माय ग्लॅमचं मी कॉम्पॅक्ट पावडर वापरते. मोस्टली मी माझे जे प्रोडक्ट्स असतात ना ते मोस्टली मेबेलिनचे प्रोडक्ट्स असतात, पण हलका फुलका मेकअप करण्यासाठी मी हे नॉर्मल प्रॉडक्ट्स वापरते. त्यानंतर येतं आयब्रो किट, ही सुद्धा खूप स्वस्त आहे, 150 रुपयाला मला इथे 3 शेड मिळाले. हे जे 2 शेड आहे ते फार यूज होत नाही, एक आयशॅडोसाठी, एक कॉन्टोरसाठी आणि जो मेन आहे जो आत्ता मी लावते तो आयब्रोसाठी यूज करते. तो थोडासा एक डार्क शेड आहे, तो आयब्रोसाठी यूज होतो आणि खूप छान आहे, खूप स्वस्तही आहे. तर लिंक मला मिळाला किंवा प्रोडक्ट मिळाले तर मी नक्कीच टॅग करेल. त्यानंतर माझं आवडतं प्रॉडक्ट, ती म्हणजे काजळ पेन्सिल. तर इथे मी शुगरची काजळ पेन्सिल वापरते आणि खूप वर्षापासून मी ही शुगरची पेन्सिल वापरते. खूप सुंदर आहे, एका स्ट्रोकमध्ये काजळ लागतं आणि खूप वेळपर्यंत तसंच राहतं, अगदी घासून घासून काढावं लागतं. त्यानंतर आता जे प्रॉडक्ट आहे ते सगळे माझ्या आवडीचेच आहेत. हे आहे 3 in 1 sugar palette. यामध्ये कॉन्टॉर, हायलायटर आणि ब्लश आहे. बऱ्यापैकी मी कॉन्टॉर सोडून ब्लश आणि हायलायटर नेहमीच वापरते. तर माझा जो आहे तो 03 आहे शेड, तो मी तुम्हाला टॅग करेल प्रॉडक्ट, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. तर बऱ्यापैकी 3 ते 4 वर्ष हे प्रॉडक्ट चालतं आणि छान आहे, म्हणजे शुगरचे सगळेच प्रॉडक्ट मला आवडतात. त्यानंतर या ब्रशचा प्रॉडक्ट किंवा ब्रँड मला माहिती नाही आहे, पण हे ब्रशही अगदी कमी किमतीचे होते. सगळ्यात सुरुवातीला मी हे ब्रश घेतलेले जेव्हा मला मेकअपही येत नव्हता, पण अजूनही मी तेच वापरते. त्यानंतर मस्कारा. आता मस्कारा हलक्या फुलक्या मेकअपसाठी बरेचदा आपण वापरत नाही, पण काय होतं मस्काराही वापरावा. माझ्याकडे ब्लू हेवनचा मस्कारा आहे, हाही स्वस्त आहे. सगळे प्रॉडक्ट्स मी स्वस्तच दाखवले, फक्त हे जे लिपस्टिक आहे हे थोडंसं कॉस्टली आहे, कारण ते तेवढंच सुंदर आहे. इतका सुंदर शेड आहे. या लिपस्टिकचा तुम्ही आयशॅडो म्हणून वापर करू शकता. ब्लश तर इतकं क्यूट दिसतं ना, ह्याचं लावल्यानंतर अगदी बेबी पिंक कलर होतो. आणि हे काजळ आहे तेही मस्त आहे, म्हणजे खूप लवकर स्मच होत नाही, अगदी घासून घासून काढावं लागतं जसं मी बोलले. आणि कधी कधी हे लिपस्टिक ॲज अ ब्लश म्हणूनही वापरते मी, कारण इतकं क्रीमी आहे ना, इतक्या लवकर ब्लेंड होतं आणि खूप छान दिसतं, अगदी बेबी पिंक कलर दिसतात, चीक्स एकदम मस्त दिसतात. हे सगळे प्रॉडक्ट्स मला मिळाले तर मी नक्की टॅग करते. तर मेकअप करून झाला आहे आणि बाकीची ही सगळी तयारी झालेली आहे. बांगड्या, कानातले सगळं मस्त घातलं आणि छान वाटते, एक वेगळी फिलिंग येते हा ड्रेस घातल्यानंतर. स्पेशली ट्रॅडिशनल ड्रेस वाटतो आणि खूप मस्त वाटतो, जशा लहान मुली घालतात ना आता तसं. आणि घेरही खूप मोठा आहे. तर इथे तयार झालेली आहे. आणि ड्रेस तुम्हाला कसा वाटला जर तुम्ही पहिल्यांदा बघितला असेल तर, कारण आता खूप नवीन मेंबर्स आपल्या फॅमिलीमध्ये जोडलेले आहेत, त्यांच्यासाठी नवीनच आहे. आणि या व्यतिरिक्तही साडीचा ड्रेस शिवण्यासाठी बरेचसे डिझाईन, बरेचसे ऑप्शन आहे, तुम्ही इंटरनेटवर बघू शकता, गुगलवर सर्च करू शकता. हळदी कुंकाला आले, हळदी कुंकाची रांगोळी बघा किती सुंदर काढली होती. मस्त हळदी कुंकू गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर घरी येऊन जेवणाचं रात्रीचं तेवढं फारसं नसतं, मस्त भाज्या आहे ना शॅलो फ्राय केल्या आणि पापड भाजले, तोच आमचा डिनर होता. तर डिनर झाल्यानंतर आता रात्रीच्या वेळी ज्या हिरव्या भाज्या आणलेल्या आहेत त्या निवडून ठेवायच्या आहे, म्हणजे हे सुद्धा काम उद्यावर पेंडिंग ठेवणार नाही. सगळ्या भाज्यांचं काम आजच झालं आहे आणि आठवड्याभराची प्रिपरेशनही झाली. असा थोडासा वेळ जास्त जातो एक दिवसासाठी, एक दिवसाची जास्त मेहनत लागते, पण नंतर आपला बराचसा वेळ वाचतो आणि बऱ्याचशी विचार आपल्याला करावा लागत नाही. भाजी काय करायची, कोणती आणायची, कधी करायची, किती वेळ लागेल, हा कसलाच विचार नसतो. तर असं होतं आजचं माझं मॉर्निंग टू नाईट रुटीन. बऱ्यापैकी मी तुमच्याशी काही टिप्स शेअर केलेले आहेत अबाउट मेकअप आणि अबाउट Programs किंवा ऑर्गनाईज कसं करायचं. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.